संतोष देशमुख हत्या प्रकरणात बुधवारी 26 फेब्रुवारीला एक मोठी घोषणा करण्यात आली. महाराष्ट्र सरकारकडून ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली. त्याच्याच दुसऱ्याच दिवशी सायंकाळी 4 वाजता या प्रकरणात अजून एक मोठी बातमी समोर आली. तपास यंत्रणा CID आणि SIT ने वाल्मिक कराडसह इतर 8 आरोपींच्या विरोधात बीडच्या विशेष मकोका कोर्टात 1000 पानी दोषारोपपत्र दाखल केलंय. मात्र त्यासाठी नवीन कायद्यानुसार 180 दिवसांचा वेळ असतानाही 80 दिवसातच दोषारोपपत्र दाखल केल्यानं शंका उपस्थित केली जाते. यामध्ये सरकार कुणाला वाचवण्याचा प्रयत्न करतंय का? दाखल केलेल्या दोषारोपपत्रातून कोणते मोठे गौप्यस्फोट होणार आहेत? आणि महत्वाचं म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार नेमका कोण? 5 मार्चला वाघ पिंजऱ्याच्या बाहेर असं कराड समर्थक का म्हणतायत? चार्जशीटमध्ये नक्की काय आहे? कोण अडकणार, कोण सुटणार? अशा सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहता Sattawari. 9 डिसेंबर 2024 रोजी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली. या संदर्भात आरोपींवर खंडणी, अॅट्रॉसिटी आणि हत्या असे 3 वेगवेगळे गुन्हे केज पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आले. आरोपींवर मकोका अंतर्गत कारवाई झाल्याने संघटित गुन्हेगारांचाही यात समावेश आहे. या सर्व गुन्ह्यांमध्ये वाल्मिक कराडसह सुदर्शन घुले, विष्णू चाटे, सुधीर सांगळे, प्रतीक घुले, महेश केदार, जयराम चाटे आणि सिद्धार्थ सोनावणे अटकेत असणाऱ्या या आरोपींवर 3 वेगवेगळे गुन्हे असले तरी एकच दोषारोपपत्र दाखल करण्यात आले. मात्र या प्रकरणातील कृष्णा आंधळे हा आरोपी अद्यापही फरार आहे. आरोपींना मदत करणाऱ्याचे धागेदोरे मिळत असल्याचं देशमुख कुटुंबियांकडून सांगण्यात येतंय. कर्तव्यात कसूर केल्यामुळं पोलीस अधिकारी पाटील, महाजन, घुले यांना देखील बळतर्फ करून सह आरोपी करावे अशी ही मागणी जोर धरते. त्यामुळे तपास पूर्ण होण्याआधीच चार्जशीट का दाखल करण्यात आली अशी ही चर्चा चालू आहे. या संदर्भात बीडचे खासदार बजरंग सोनवणे म्हणाले, 180 दिवसांची मुभा असताना 80 दिवसातच दोषारोपपत्र दाखल केलं. जर खरं शिक्षा देण्यासाठी केले असेल तर कौतुक आहे, पण एक आरोपी अजूनही फरार आहे. आरोपीला सोडायला दाखल केले की शिक्षा द्यायला, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. दुसरीकडे लवकर चार्जशीट दाखल झाल्यामुळे मंत्री धनंजय मुंडेंना हा मोठा दिलासा मिळाल्याचं बोललं जातंय. कारण संतोष देशमुख हत्या प्रकरणात यांना देखील सह आरोपी करावे अशी मागणी जोर धरताना दिसत होती. शिवाय हे प्रकरण खंडणीतून झाल्यामुळे त्या खंडणी संदर्भातील बैठक ही धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावर झाली होती असाही आरोप सुरेश धस यांनी केला होता. त्यामुळे या प्रकरणात आका तर दोषी आहे, पण आकाचा आका देखील अडकू शकतो असं देखील विधान धसांनी केलं होतं. याशिवाय ज्या दिवशी हत्या प्रकरण घडलं त्या दिवशी घटनास्थळावरून एका बड्या नेत्याला वारंवार फोन कॉल केल्याचं देखील बोललं जातंय. धनंजय मुंडे यांनी आपला सहकारी वाल्मिक कराडला वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला होता अशी ही चर्चा आहे.
त्यामुळे या सर्व गोष्टींचा तपास पूर्ण होण्याआधी चार्जशीट दाखल करण्यात आली आहे का याबद्दल चर्चा चालू आहे. दुसरीकडे येत्या काहीच दिवसात विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून आणि धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावरून मोठी खंडाजंगी होऊ शकते याची जाणीव मुख्यमंत्री फडणवीसांना असल्यामुळे त्यांनी केवळ 80 दिवसात तपास पूर्ण करून चार्जशीट दाखल करायला लावली असा देखील आरोप त्यांच्यावर केला जातो. एक प्रकारे मंत्री धनंजय मुंडेंचं राजकीय अस्तित्व सरकारला महत्वाचं असल्याचं यातून दिसून येतं असं देखील बोललं जातंय. कारण यापुढे धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी आणि देशमुख हत्या प्रकरणात त्यांच्यावर होत असलेले आरोप याबद्दलच्या चर्चांना आता पूर्णविराम मिळेल. मकोका कायद्यातील तरतुदीनुसार बेकायदेशीर कामांना आशीर्वाद देणारे, आरोपींवर वरदहस्त ठेवणारे व्यक्ती देखील दोषी असतात आणि वाल्मिक कराडवर कुणाचा हात होता हे जगजाहीर झालंय. एकूणच या संपूर्ण प्रकरणातून मुख्यमंत्री फडणवीसांनी मंत्री धनंजय मुंडेंना अगदी सुरक्षित पद्धतीने बाहेर काढल्याचं आता बोललं जातंय. असं असलं तरी दाखल केलेल्या दोषारोप पत्रातून सगळे अँगल आता समोर येणार आहेत. खंडणी ते हत्या संपूर्ण घटनाक्रम त्यात समाविष्ट आहे. या प्रकरणात वाल्मिक कराडचा केव्हा आणि कशा पद्धतीनं सहभाग आहे हे देखील कळणार आहे. पोलिसांनी नेमकं मुख्य सूत्रधार कुणाला ठरवलंय, घटनास्थळावरून व्हिडिओ कॉल नक्की कुणाला झाला होता, खंडणी, ॲट्रॉसिटी आणि खुनाचा कशा पद्धतीने परस्पर संबंध आहे, हत्येचं नेमकं खरं कारण काय, डिजिटल पुरावे, CDR, recording पोलिसांच्या हाती काय काय लागलं. महत्वाचं म्हणजे walmik karad, विष्णू चाटे आणि सिद्धार्थ सोनवणेचा हत्येत सहभाग आहे का, आरोपीच्या संघटित गुन्हेगारांच्या तपासाचा तपशील काय, वाल्मिक कराडच्या संपत्तीच्या तपासाचं काय झालं, अशा अनेक अनुत्तरित प्रश्नांचा खुलासा दोषारोपपत्रात करण्यात आलाय. त्यामुळे आता आपण न्यायालयीन लढाईसाठी तयार असल्याचं धनंजय देशमुख म्हणाले. सुरेश धस यांनी देखील लवकरात लवकर दोषारोपपत्र दाखल केल्यामुळे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री फडणवीस यांचे आभार मानलेत. तर वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी मस्साजोग प्रकरणातील आरोपींना वाचवण्यासाठी पोलिसांनी 1000 पानांची लांबलचक दोषारोपपत्र न्यायालयात दाखल केले असावे असा आरोप केलाय. या प्रकरणात विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्त करण्यात आलेले उज्ज्वल निकम यांनी आता हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवला जाईल असा विश्वास देशमुख कुटुंबियांना दिला. उज्ज्वल निकम हे भाजप पक्षाशी संबंधित असून त्यांच्या मुलाने मंत्री धनंजय मुंडेंच्या केसेस कोर्टात लढवल्या आहेत. त्यामुळे या प्रकरणात खरंच न्याय मिळेल का असाही प्रश्न दुसरीकडे विचारला जातो. सोबतच्या या प्रकरणातील आरोपी आता जामिनासाठी अर्ज देखील करू शकतात असंही सांगण्यात येतंय. त्यामुळे संतोष देशमुख हत्या प्रकरणात थेट सहभाग नसल्यामुळे आरोपी walmik karad, विष्णू चाटे आणि सिद्धार्थ सोनवणे यांना जामीन मिळेल का यावर वेगवेगळ्या चर्चा समोर येत आहेत. त्यात 5 मार्चला वाल्मिक अण्णा बाहेर येणार अशा कराड समर्थकांच्या काही पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. त्यामुळे आता या प्रकरणात पुढे काय होतंय ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यावर तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.